नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचा मिरज प्रांत अधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी सोमवारी मिरज प्रांत अधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला आहे. SANGLI मध्ये शक्तीपीठ महामार्ग विरोधात आंदोलन शेतकऱ्यांचं सुरू असून तासगाव आणि कवठे महांकाळच्या गावामध्ये शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गासाठी होणारी मोजणी रोखून धरली. शेतकरी कामगारांच्या पक्षाच्या नेतृत्वाखाली सदरचे आंदोलन सुरू असून शक्तीपीठ महामार्ग कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाही असा पवित्रा बाधित शेतकऱ्यांनी घेतला आहे. राज्य सरकारने बाधित शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊ नयेत. शेतकरी आधीच निसर्गाच्या माऱ्याखाली जगत असून शक्तीपीठसारखा महामार्ग शेतकऱ्यांच्या माथी मारण्याचं काम राज्य सरकार करत असल्याची टीका यावेळी शक्तीपीठ महामार्ग संघर्ष समितीचे नेते दिगंबर कांबळे यांनी केला आहे. यावेळी राज्य सरकारच्या विरोधात आणि शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात जोरदार घोषणा करण्यात आली.
मार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी गेली दीड वर्ष झालं या बारा जिल्ह्यातील सगळा शेतकरी टाहू फोडून सांगतोय, आमच्या बागायत जमिनी उद्ध्वस्त करू नका. आणि रत्नागिरी नागपूर सारखा चांगला महामार्ग असताना त्या महामार्गाला समांतर महामार्ग करण्याची गरज काय, हा प्रश्न गेली वर्ष दीड वर्ष शेतकरी विचारतोय. हजारो हरकती इथल्या मिरज प्रांताधिकारी यांच्याकडे दिलेल्या आहेत. त्या प्रत्येक हरकतीमध्ये शक्तीपीठ महामार्गाला आम्ही जमीन देणार नाही, आमच्या बागायत जमिनी उद्ध्वस्त होऊ देणार नाही अशा पद्धतीची मागणी केलेली असताना सुद्धा दडपशाहीनं वावरामध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये जमिनी काढून घेण्याचा जो काय घाट घातलाय त्याचा विरोध म्हणून आज सगळ्यांनी शेतकऱ्यांनी बाधित शेतकऱ्यांनी SANGLI जिल्ह्यातील आक्रोश आंदोलन या मिरज प्रांताधिकारी कार्यालयासमोर केलेलं आहे. आज सांगितलं असताना तारखा दिलेल्या असताना सुद्धा वेगवेगळ्या तारखाला येतात, चार चार पाच पाच दिवस शेतकरी वावरामध्ये उभा राहतात आणि त्यांना ठाऊक पडून सांगतात की आमची जमीन द्यायची नाही. तरीही हा अट्टहास कशासाठी? एका अदानीच्या प्रकल्पासाठी नागपूरवरनं गोव्यापर्यंत नेणार जो काही खरीद आहे त्यासाठी मुख्यमंत्री जर हजारो शेतकऱ्यांना मातीमध्ये गाडून जर हा प्रकल्प करणार असेल तर आज आम्ही गोळ्या खायला तयार आहोत. आज आम्हाला फाशी द्या, आम्हाला गोळ्या घाला, आमची एकही जमीन ह्या शक्तीपीठ महामार्गाला देणार नाही असा सर्व शेतकऱ्यांनी निर्धार केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये उद्यापासून SANGLI जिल्ह्यामध्ये अनेक गावामध्ये मोजणी आहेत, त्या मोजणीला कोणत्याही पद्धतीमध्ये दडपशाही करण्यात येऊ नये, वावरामध्ये फिरकू नये अशा पद्धतीचा सगळ्यांनी आज निर्णय घेतलेला आहे आणि आदेश देण्यासाठी आम्ही आलेलो आहे सरकारला की कोणत्याही पद्धतीने वावरामध्ये येऊ नये. शेतकऱ्यांच्या डोळ्यामधलं पाणी बघा, शेतकऱ्याला चिंता आहे, रात्रंदिवस जमीन जाण्यासाठी शेतकरी चिंतेमध्ये आहे, त्याला अन्न गोड लागत नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेऊन जे उद्ध्वस्त करण्याचा घाट घातलाय हा तातडीने रद्द करावा, अन्यथा शेतकरी संयमानं आज गेली महिना दीड महिना सांगतोय, येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याचा संयम सुटून अघटित काय प्रकार घडला तर याला शासन जबाबदार असेल.
Bureau report, S B N Marathi.